नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे मुंबईच्या पश्चिम उपनगरातील नालासोपारा या ठिकाणी. प्राचीन काळात नालासोपारा हे एक बंदर होते आणि या बंदरातून इजिप्त, ग्रीक, रोमन, अरबी, आफ्रिका या देशांशी व्यापार चालत असे. हा जो माल येत असे तिकडून तो नालासोपारा बंदरात येत असे आणि वेगवेगळ्या घाटमार्गांनी नाशिक, तेर, पैठण या ठिकाणी पोहोचवला जात असे. आज आपण या नालासोपारा या शहराच्या प्राचीन खुणा बघूया. हा आहे चक्रेश्वर तलाव. या तलावाच्या काठी चक्रेश्वर महादेवाचं दगडात बांधलेलं एक मंदिर होतं. आता ते मंदिर अस्तित्वात नाही आहे. त्याच्या ठिकाणी हे नवीन चक्रेश्वर मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला दीपमाळ आहे आणि हे वडाचं झाड आहे. जुनं मंदिर अस्तित्वात नसलं तरी या नवीन मंदिरामध्ये जुन्या मंदिराच्या काही आठवणी अजूनही शिल्लक आहेत आणि त्या म्हणजे त्यापैकी एक म्हणजे हा नंदी. शिलाहार राजघराण्याने या ठाणा परिसरात इसवी सन आठशे ते बाराशे पन्नास अशी साडेचारशे वर्ष राज्य केलं. त्या राजांच्या राजवटीतच ह्या मंदिराची उभारणी झाली असावी. या शिलाहार राजांनी बांधलेली इतर मंदिरं ह्या परिसरातली ती म्हणजे ठाण्याचं कोपिनेश्वर, मुंबईचं वाळकेश्वर, भिवंडीजवळ लोणाड गाव आहे तिथलं लोण लोणादित्य मंदिर आणि अंबरनाथचं प्राचीन शिवमंदिर. या मंदिराचं खास आकर्षण म्हणजे ब्रह्मदेवाची साडेपाच फूट उंचीची ही मूर्ती आणि या मूर्तीचं जे खरं सौंदर्य आहे ते बघायला तुम्हाला इथे स्वतः इथे भेट द्यायला हवी. या परिसरात चक्रेश्वर मंदिराबरोबर ब्रह्मदेवाचीही मंदिर होते आणि त्या मूर् त्या मूर्तीची नित्यनेमाने पूजाही होत असे. आता या ब्रह्मदेवाच्या मूर्तीचं मी ढोबळमानाने वर्णन करतो. त्याला तीन मुख आहेत आणि त्याच्या दोन्ही भुवया जोडलेल्या आहेत आणि त्याला दाढी मिशा आहेत. त्याच्या उजव्या हातात यज्ञपात्र आहे आणि डाव्या हातात पोथी आहे.
नंतर त्याच्या या उजव्या डाव्या हातात खालच्या कमंडलू आहे आणि उजवा हात वरद मुद्रेत आहे. ह्या डावीकडे उजवीकडे गायत्री सावित्री किंवा गायत्री सरस्वती आहेत. डावीकडे त्याचा सेवक आहे आणि उजवीकडे त्याचं वाहन आहे हंस, आणि तो समभंग अवस्थेत म्हणजे ताठ असा उभा आहे. ब्रह्मदेवाच्या मूर्ती व्यतिरिक्त इथे इतरही आपल्याला पुरातन अशा मूर्ती सापडतात. जशी इथे आहे उमा महेश्वर आहे, गणपती आहे, हा आहे सात घोड्यांवर स्वार, रथावर स्वार असलेला सूर्यदेव. नंतर ही सुंदर अशी सुरसुंदरी आहे आणि इतर मूर्ती आहेत. तशाच मूर्ती आपल्याला बाहेरच्या अंगणामध्ये बघायला मिळतात. आणि इथे एक मारुतीची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या बाजूला मेंढ्यावर बसलेला अष्टदिक्पालामधला अग्नीची मूर्ती आहे. हा मेंढा आहे आणि त्याच्यावर ही अग्नीची मूर्ती आहे आणि ही बलभीम मारुतीरायाची मूर्ती आहे. त्याचबरोबर ह्या बाहेरच्या मूर्ती आहेत त्याच्यापैकी हा एक नंदी आहे. हा मंदिराच्या स्तंभाचा एक अवशेष आहे. त्याच्यानंतर हा हा जो आहे हा भारवाहक आहे, डबल भारवाहक, आणि याच्यावर बीम्स असतात. हा एक स्तूप आहे विशेष, त्याच्यावर हा स्तूप कोरलेला आहे. असा हा वीरगळ आहे, विशेष प्रकारचा वीरगळ इथे आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर ही उमा महेश्वराची मूर्ती आहे. हा दुसरा वीरगळ आहे, याच्यावर कुंभ कोरलेला आहे. त्याच्यानंतर हा तीन भारवाहक असलेला म्हणजे तीन दिशांना बीम्स जाऊ शकतात असा मंदिराचा भाग आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की केवढा मोठ्या आकाराचं ते मंदिर असेल. हा एवढा पीस जर छताला लागत असेल तर तो किती मोठा हे असेल. नंतर तो एक अजून एक वीरगळ आहे. ही जी मूर्ती आहे ही हरिहर आहे. त्याच्या डाव्या बाजूला हरी हर आणि उजव्या बाजूला हरी, म्हणजे विष्णू आणि शिव याची एकत्रित मूर्ती आहे. आणि डाव्या बाजूला शंकराचं अंकन आहे. हे आपल्याला मुंडकी दिसतात आणि नंदी दिसतो. उजव्या बाजूला आपल्याला गरुड दिसतो आणि डाव्या बाजूला जटा मुकुट, उजव्या बाजूला किरीट मुकुट आहे. ही एक विशेष मूर्ती आहे. या मूर्तीचं नाव आहे गजलक्ष्मी आणि ही या ठिकाणी आपल्याला आढळते आणि ती या मंदिराला एकदम खास बनवते. हा एक प्रचंड असा मोठा असा मंदिराचा अवशेष आहे. हे जे शिवलिंग आहे हे अडीच फूट उंच आणि साधारण एक फूट व्यास असलेलं भलं मोठं शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या साईजवरनं आपण कोपिनेश्वराचं शिवलिंग बघितलं असेल, ते खूपच मोठं आहे, पण हेही शिवलिंग खूप मोठ्या आकाराचं आहे आणि त्या शिवलिंगाच्या आकारावरनं आपल्याला मंदिराचा अंदाज येतो. बाजूला दीपमाळ आहे, वडाचं झाड आहे आणि हे समोर आहे हे राम मंदिर आहे. वराह वराह मूर्ती आहे, वाराही नाही आहे, हा वराह आहे. आणि ही आहे अत्यंत सुंदर अशी महिषासूर मर्दिनी आणि हा महि महिषासूर राक्षस आहे आणि त्याला ही त्याचा वध करताना असं अत्यंत सुंदर असं आणि हातामध्ये तिच्या मागे तलवार पण आहे. अत्यंत सुंदर असं महिषासूर मर्दिनीचं चित्रण इथे केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आणि ते ते म्हैस आहे त्याचा त्याचंसुद्धा हे चित्रण आपल्याला, त्याला इथे शिंग पण आहेत. आणि एक सुंदर असं ह्या मयूर मयुरानंद स्वामींच्या पादुका आहेत अठराशे चौतीस, म्हणजे त्याच्यात अठ्ठ्याहत्तर मिळवले म्हणजे एकोणीसशे म्हणजे साधारण एक एकशे वीस वर्ष जुनं हे दत्ताचं मंदिर आहे. अक्कलकोट पादुका, ब्रह्मीभूत मोरेश्वर समाधी असं इथे लिहिलेलं आहे. इथे वर असं लिहिलेलं आहे शके अठराशे चौदा जोशीवाडी वर्ष एकशे चौतीस असं या ठिकाणी या मंदिराच्या वर लिहिलेलं आहे. श्रीराम मंदिर. आणि खूप जुनं असं लाकडी बांधकाम असलेलं अत्यंत प्रेक्षणीय असं मंदिर आहे. श्री मोरेश्वर बुवांच्या मालकीचे श्रीराम मंदिर, चक्रेश्वर तलावासमोर, गावधनी, उमराळे, जोशीवाडी, नालासोपारा पश्चिम. आणि अत्यंत सुंदर असं काम इथे केलेलं आहे, लाकडाचं काम आहे. आणि माझ्या अत्यंत आवडीचं असं ह्या मंदिराचं जे आवार आहे हे माझ्या अत्यंत आवडीचं आहे. अजूनही इथे लाकडाचं काम केलेलं आपल्याला, हे लाकडी काम आहे हे आपल्याला बघायला मिळतं. अत्यंत सुंदर अशा या मूर्ती आहेत. श्रीराम मंदिर इथे असं लिहिलं आहे, ह भ प मोरेश्वर बुवांचे श्रीराम मंदिर स्थापना वैशाख शुद्ध बारा शके अठराशे चौदा असे इथे वर लिहिलेलं आहे. हे जे मागचं राम मंदिर आहे हे शके अठराशे चौदा म्हणजे इसवी सन अठराशे ब्याण्णव सालचं हे मंदिर आहे आणि ब्रिटिश आमदानीत बांधलेलं हे लाकडाचं पुरातन असं मंदिर आहे. नालासोपाऱ्याच्या प्राचीनत्वाची साक्ष देणारे ही अशी मंदिरं आहेत. ब्रह्मदेवाची मूर्ती आहे, हे चक्रेश्वराचं मंदिर आहे, चक्रेश्वर तलाव आहे आणि हे मोरेश्वर बुवांचं राम मंदिर आहे. या मंदिराला तुम्ही अवश्य भेट द्या. आणि हा आहे सोपाऱ्याचा बौद्ध स्तूप. काय वाटतं माहिती आहे इथे, एकदम वेगळंच फिलिंग येतं इथे. काय फिलिंग आहे ते मी सांगू शकत नाही, पण या ही जागा भारावलेली आहे ही नक्की. इथे खूप खूप सुंदर अशी व्हायब्रेशन येतात आतमध्येच. खूप छान, खूप छान वाटतं इथे आल्यावर. नक्की भेट द्या या परिसराला. सोपाऱ्याचा स्तूप चक्रेश्वर मंदिरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर हा प्राचीन असा सोपाऱ्याचा स्तूप आहे. महाराष्ट्रात मैदानी आणि विटांनी बांधलेले फार क्वचित असे स्तूप आढळतात आणि त्यापैकी हा सोपाऱ्याचा स्तूप आहे, विटांनी बांधलेला स्तूप. आणि या विटा तुम्ही बघू शकता. याला टच करताना एवढं भारी वाटते ना, बापरे, मी तुम्हाला सांगू शकत नाही काय भावना आहेत त्या. हा जो स्तूप आहे इथे गौतम बुद्ध हे स्वतः उपस्थित होते आणि त्यांनी बुद्ध धर्माची दीक्षा इथे लोकांना दिली. तसंच भगवानलाल इंद्राजी या आर्किओलॉजिस्टने इथे अठराशे ब्याऐंशी साली उत्खनन केलं आणि त्या उत्खननामध्ये त्यांना एका दगडी पात्रामध्ये मैत्रेय बुद्धांच्या आठ पितळी मूर्ती सापडल्या. त्याचबरोबर त्यांना भिक्षापात्राचा तुकडा, सोन्याची फुलं आणि चांदीची नाणी अशी या उत्खननामध्ये उत्खननामध्ये त्यांना सापडली. हे आहेत भंते यश आणि हे खास नागपूरवरून या स्तूपाचं दर्शन घ्यायला इथे आलेले आहेत आणि तुम्हाला भेटून मला खूप बरं वाटलं. सम्राट अशोकाने लिहून ठेवलेल्या शिलालेखांपैकी आठ आणि नऊ नंबरचे शिलालेख या सोपारा या नगरीतच मिळाले, नालासोपाऱ्याच्या परिसरात. असं जागतिक वारसा स्थळ असलेल्या सोपाऱ्याच्या बौद्ध स्तूपाला, जो दोन हजार पाचशे वर्ष जुना आहे, तुम्ही अवश्य भेट द्यायलाच हवी. नाला सोपाऱ्यापासून दोन किलोमीटरवर हे एक आचोळे गाव आहे. मला असं वाटलेलं एखादं गावखेडा असेल, पण एकदम डोंबिवलीच्या एम I D सीमध्ये जे बंगले असतात ना, तशी आठवण झाली. ते आचोळे तलाव आहे आणि इथे एक दुसरी एक शिलाहारकालीन किंवा यादवकालीन मूर्ती बघायला आपण आलेलो आहोत. हा आचोळेचा तलाव आहे आणि हे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. हे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आचोळे गावातलं आणि मूर्तीची स्थापना एकोणीसशे पंचवीस साली झाली, म्हणजे हे अठ्ठ्याण्णव वर्ष जुनं मंदिर आहे. अठ्ठ्याण्णव वर्ष झाली या मंदिराला. आचोळे गाव नालासोपाराच्या जवळ दोन किलोमीटरवर. हे जे मंदिर आहे विठ्ठल रखुमाई मंदिर आचोळे, त्याच्या प्रवेशद्वारावर हा जो स्टोन आहे हा त्याच्यामध्ये चंद्रसूर्य आहेत आणि आर्किओलॉजिस्ट कुरुश दलाल आहेत, तर त्यांना मी ही फोटो दाखवलेला, त्यांनी सांगितलं की इथे मोस्ट प्रॉबेबली शिलालेख असण्याची शक्यता आहे. हे जे साफ केलं इथे, जे त्यांनी शेंदूर वगैरे लावून हे केले, ते इथे शिलालेख असण्याची शक्यता आहे. आणि समोर जे आहे ना तिथे एक विष्णूची मूर्ती, ती यादवकालीन किंवा शिलाहारकालीन असण्याची शक्यता आहे. ही जी मूर्ती आहे ही आचोळे तलावात सापडली आणि त्याच्या हातात आहे चक्र आहे, इकडे गदा आहे, इकडे शंख आहे आणि ही विष्णूची मूर्ती आहे आणि ही यादवकालीन किंवा शिलाहारकालीन असण्याची शक्यता आहे. आणि ही मूर्ती या भागाचं प्राचीनत्व सिद्ध करते. नालासोपारा, आचोळे, आगाशी, भुईगाव या या भागामध्ये एका जैन पोथीनुसार दीड हजार तलाव होते आणि त्याच्यापैकी हा एक आचोळेचा तलाव आहे.
अत्यंत रम्य आणि स्वच्छ सुंदर नीटनेटका असा हा आचोळेचा तलाव आहे. नाला सोपाऱ्याचा स्तूप, नाला सोपाऱ्याचं चक्रेश्वर मंदिर आणि आचोळ्याचा विठ्ठल रखुमाई मंदिरातील विष्णू असा माझ्या या भटकंतीचा हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.